मुंबईवरील हल्ल्यावेळी काँग्रेस गप्प होती असं म्हणत देवेंद्र फडणवीस यांनी काँग्रेसवर घणाघाती टीका केलेली आहे. काँग्रेसनं हुतात्म्यांबाबत प्रश्नचिन्ह निर्माण केलं, फडणवीसांचं वक्तव्य.
पुन्हा एकदा काँग्रेसने आपला फणा बाहेर काढला आणि शहीद करकरेंच्या शहादतवर त्या ठिकाणी प्रश्नचिन्ह उभं केलं. विचार करा, ज्या व्यक्तीने तुमच्या आमच्या करता त्या ठिकाणी आपला जीव दिला, ज्यांनी आपल्या देहाचं बलिदान केलं, त्या शहीदावर प्रश्नचिन्ह लावतायत. राजकारणामध्ये कुठली पातळी यांनी या ठिकाणी गाठली आहे. देशामध्ये प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी होते, पाकिस्तानमध्ये घुसून त्या ठिकाणी एअर स्ट्राईक आणि सर्जिकल स्ट्राईक केला आणि आतंकवाद्यांना मारलं. दोन हजार एकोणीस नंतर दोन हजार एकोणीस नंतर या देशामध्ये बॉम्बस्फोट करण्याची हिंमत पाकिस्तानच्या बापाची देखील झाली नाही. मजबूत नेतृत्व याला म्हटलं जातं.